अस्सलाम वालेकुम, नमस्कार. Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नांदेड येथील जिल्हा परिषद या कार्यालयावर आलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता सय्यद तन्वीर उर्फ तन्नूभाई आपल्यासोबत आहेत. अनेक वेळ तन्नूभाई यांनी अर्धापूर येथील डॉक्टर इक्बाल उर्दू शाळेच्या विरोधात अनेक वेळ तक्रार दिलेली आहेत. हा शाळा उच्च माध्यमिक आहेत आणि ह्या शाळेविरुद्ध तक्रार देऊनही याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. तसेच इथं शिक्षणाधिकारी सलगर नावाचं शिक्षणाधिकारी यांच्यासुद्धा विरोधात तक्रार दिलेली आहे, परंतु कुठलीही कारवाई होत नाही. हे नांदेडमध्ये असे अनेक प्रकरण आहेत ज्या निवेदन देऊनही कोणती कारवाई होत नाही. अशा पद्धतीने इथं तेरी बी चूप मेरी बी चूप अशा प्रकार सुरू आहेत. तरी आज तन्नूभाई यांनी आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. या कारवाई न झाल्यास त्यांना विचारणार आहे आपण की कशा पद्धतीने त्यांना त्रास झालेला आहे आणि त्यांची मागणी काय होय, काय मागणी आहे. ज्या पद्धतीने अनेक वेळ आपण तक्रार दिलेली आहे, परंतु इथले कुठलीही तुमची नोंद होत नाही आणि कारवाईसुद्धा होत नाही, काय प्रकरण?
मी याच्या अगोदरी मुख्य कार्यकारी साहेबा जे होते मीनल मॅडम, त्यांना 17 फेब्रुवारी 2025 रोजी एक पत्र दिलो. त्यानंतर नवीन जे मॅडम आलेले आहे त्यांना 2 एप्रिलला एक पत्र दिलो की doctor Iqbal Urdu high school Ardhapur education सोसायटीमध्ये जे गोंधळ कारभार आहे त्यांना अनेक लोकांकडून पैसे घेऊन मी तुम्हाला नोकरीवर लावतो, हे लावतो, असं लावतो, तसे लावतो, अनेक असे तक्रारी गुन्हेही इतवारा पोलीस ठाण्यामध्ये किंवा इतर दाखल आहेस. काही लोकांना चौकशी अर्ज दिलेले आहे. या संदर्भात मी माननीय शिक्षण अधिकारी सलगर साहेबाला विचारपूस केली आणि त्यांना मी म्हणले की साहेब, या पत्रावर अजून काय कारवाई झालेली नाही तर काय करावं मी? तुझ्यासारखे 56 सामाजिक कार्यकर्ता पत्रकार माझ्याकडे येतात. मी म्हणलो सर, प्राथमिकचे जे मॅडम आहे ते प्रत्येक शाळेला जाऊन व्हिजिट देतात, तुम्ही असा काय करतात, तुला काय करायचे कर, असा म्हणल्यावर मी दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी शिक्षण अधिकारी माननीय यांची चौकशी ना झाल्यामुळे दिनांक 2 मे रोजी मी IS मॅडमच्या मुख्य कार्यकारी मॅडमच्या दलांसमोर आत्मदहन करणार आहोत. अजूनही मला कोणताही पत्र आलेला नाही, तरी मी जाऊन विचारपूस केली तर तुला आत्मदहन करायचे काय करायचे ते मॅडमसमोर जाऊन कर आणि असं येऊन मला काय विचारू नको. मी म्हणलो साहेब, तुम्ही कोणत्याही तक्रारीवर काय उत्तर देत नाही आणि तुम्ही असं काय आमच्यासोबत करतात? तर तुझा काय बोले त्या शाळेत तुला काय नोकरी पाहिजे की काय पाहिजे? मी म्हणलो साहेब मी अशिक्षित आहे, मला नोकरीची गरज नाही, तुम्ही एक काम करा साहेब, या लोकांसोबत जे अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, याबाबत तुम्ही काय करत नाही. त्यांना मला म्हणले की मी काय करू? मी म्हणलो साहेब 2 लोकांचे तुम्ही अप्रोल का दिले? याच्या अगोदरही लोक होते जे जॉईनिंगसाठी आले, तुम्ही यांना त्यांना असं काय करतात आणि भेदभावसारखा काय करतात? मी या संदर्भात माननीय गणपत मोरे साहेब उपसंचालक लातूर यांच्याशीही जाऊन भेटलो. भेटल्यानंतर त्यांना मला म्हणले की असे कोणतेही वादग्रस्त किंवा विवादित आणि औरंगाबाद खंडपीठमध्ये चालू असलेले जितकेही खटले आहे संस्थाचे, याच्यात आम्ही कोणताही अप्रोल देणार नाही. आणि सदरील विषयावर अनेक वेळी 2 वेळी मी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशीही भेटलो, पण अजिबात मला कोणताही पत्र किंवा उत्तर आलेला नाही. यांची हिटलरशाही आहे, यांची गुंडागर्दी आहे, यांची दादागिरी आहे. प्रत्येक अप्रोलला यांचे पैसे ठेवलेले आहे, यांच्याकडे प्रायव्हेट माणसं आहे जे यांची वर्गणी नाही खंडणी आकारतात, लोकांकडून खंडणी मागतात आणि असे कामं करणारे शिक्षण अधिकारी आणि यांचे अधीक्षक असे लोक इथे बसलेले आहे. आणि शिक्षण विभाग एक असा विभाग आहे की प्रत्येक शाळेत 25 लाख 40 लाख दिल्याशिवाय कोणतेही D.Ed B.Ed नोकरी लागणार नाही. आणि संस्था म्हणते की आम्हाला डोनेशन द्या. आणि काय असे शाळा आहे की ज्यांचे घरं याच्यावरच सुरू आहे आणि या पैशाला ते मार्केटमध्ये टाकून रिअल इस्टेट शेअर मार्केटमध्ये टाकून दुप्पट तिप्पट करता, काय तर शिक्षणचे संचालक व्याजानं पैसे देतात. असा आपल्या नांदेडचा माहोल झालेला आहे. मी आज किंवा उद्या बघणार आहे की मुख्य कार्यकारी मॅडम किंवा आमचे जिल्हा अधिकारी किंवा SP साहेब या विषयावर गंभीरतेनं काय नोंद घेता का? नाही घेतल्यावर मी दिनांक 2 मे रोजी संध्याकाळच्या वेळी इथे आत्मदहन करणार आहोत. माझे जीवाला जर काय बरं वाईट झाला, अर्धापूर एज्युकेशन सोसायटीचे संचालक, सेक्रेटरी किंवा शिक्षण अधिकारी महादेव सलगर आणि त्यांचे BY Yelpulwar हे राहील. यांना इतका माज आलेला आहे की हे सरळ गुंडागर्दी किंवा दादागिरी करायली. यामुळे आज मी एक सांगतो, कोणत्याही समाजाचं नाव ना घेता मी एक सांगतो की आमच्या मुस्लिम समाजाला शिक्षणाची, आरक्षणाची नाही शिक्षणाची गरज आहे. आणि असे शिक्षण माफिया असल्यामुळे आज आमचे मुले काय काम करतात बघा तुम्ही, नॅशनल मीडियावर अब्दुल पंचर लावता असा आमचं नाव खराब करणारे लोक आहे. आणि कोणत्याबाबत, याच शिक्षणाबाबत, शिक्षणाविषयावर आम्ही हातावर हात धरून बसले म्हणून हे अधिकाऱ्यांना माज आलेला आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.